नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 10 फेब्रुवारी 2025 दुपारनंतर तुरीच्या दरात पुन्हा काहीशी सुधारणा पाहायला मिळत आहे. पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे देवणी, आवक आलेली आहे 53 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7,185 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7,370 रुपये. पुढील बाजार समिती आहे वरुड, आवक आलेली आहे 193 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6,900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7,139 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7,275 रुपये. पुढील बाजार समिती आहे आष्टी, आवक आलेली आहे 176 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7,050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7,280 रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर, आवक आलेली आहे 54 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6,600 रुपये, सर्वसाधारण दर 6,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6,855 रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी, आवक आलेली आहे 7 क्विंटलची. कमीत कमी दर 5,600 रुपये, सर्वसाधारण दर 6,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7,000 रुपये. पुढील बाजार समिती पैठण, आवक आलेली आहे 34 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6,700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6,900 रुपये.